कत्तलीच्या अमानुष उद्देशाने निर्दयपणे बांधून ठेवलेल्या 2 लाख रुपये किमतीच्या पाच गोवंशीय जनावरांची श्रीरामपूर शहर पोलिसांनी सुटका करून मानवतेचा विजय साधला आहे. कुरेशी मोहल्ला, वार्ड क्रमांक 2 येथील पडक्या घराजवळ चारा पाण्याविना मृत्यूच्या दाढेत ढकलण्यात आलेल्या जनावरांना पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मध्यरात्री छापा टाकला. या कारवाईमध्ये तीन जर्सी गाई, एक जर्सी कालवड व एक गावरान गोरा ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी अजमत अजिज कुरेशी याच्या विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोशन निक्कम यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल संभाजी खरात, रवींद्र शिंदे, अमोल पडोळे, अजित पटारे, सचिन दुकळे, रामेश्वर तारडे व सागर बनसोडे यांनीही धडाकेबाज कारवाई केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी श्रीरामपूर प्रतिनिधी दत्तात्रय जोगदंड.